मी प्राध्यापक Laxman Rakh, Yashwantrao Chavan महाविद्यालय करमाळा, राष्ट्रीय सेवा योजना सोलापूर जिल्हा समन्वयक आणि कार्यक्रम अधिकारी NSS. या ठिकाणी अक्षर मानव महाराष्ट्र राज्याचा प्रमुख या नात्याने पाणी विभागाचा प्रमुख म्हणून काम करत असताना मी पाण्यावर 2016पासून काम करत आहे आणि 2016ला मध्ये पाणी फाउंडेशनमध्ये काम केल्यामुळं पाण्याची बचत कशी करायची ह्याचे एक मॉडेल उदाहरण म्हणून सोगाव पश्चिममध्ये मी अख्ख्या गावामध्ये एका दिवसाला 34,200 लिटर पाणी भूगर्भामध्ये मुरवलेलं आहे. त्याच्यासाठी काय करायचं, 1 बाय 1 मीटरचा खड्डा घ्यायचा आणि 1 बाय 1 मीटरच्या खड्ड्यामध्ये आपलं धुण्या भांड्याचं पाणी असेल, कपड्याचं पाणी असेल, आंघोळीचं पाणी असेल, ते पाणी सगळं त्या खड्ड्यामध्ये साठवायचं आणि त्याच्यामध्ये 1 मीटरची सिमेंटची टाकी बसवायची आणि पाईपाने आणून पाणी त्याच्यामध्ये सोडायचं. तर एका खड्ड्यामध्ये एका दिवसाला 120 लिटर पाणी आपण अशा पद्धतीने भूगर्भामध्ये मुरू शकतो. त्याचबरोबर जलतारा ही एक संकल्पना अत्यंत महत्त्वाची आहे. 4 बाय 4 मीटरचा खड्डा उताराला अनुसरून ज्या ठिकाणी पाणी साठेल अशा ठिकाणी लोकसहभागातून जर आपण तो जलतारा खोदला आणि त्याच्यामध्ये सगळे दगड टाकले, तो पूर्ण दगडांनी भरायचा आणि मग साहजिकच तो दगडांनी भरल्यानंतर त्या उताराला अनुसरून पावसाचं येणारं जे पाणी आहे ही पाणी सगळं त्या जलताऱ्यामध्ये मुरलं जातं आणि त्याच्यातून भूजल पातळी वाढवली जाते. आणि आता तर आपण पाहतोय की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये भीषण अशा प्रकारची दुष्काळी परिस्थिती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला जलसंधारणाचं काम करायचं असेल तर अक्षर मानवमध्ये असणाऱ्या सर्व सभासदांनी स्वतःपासून सुरुवात करावी. प्रत्येकाने आपल्या घराच्या भोवती एक शोषखड्डा, छतावचं पाणी असेल त्याचं पुनर्भरण, विहीर पुनर्भरण, बोर पुनर्भरण किंवा शहरी भागामध्ये वेगवेगळ्या सोसायटीच्या छतावचं येणारं पाणी, बऱ्याचशा वेळा शहरी भागात सोसायटीमध्ये मोठमोठे हौद असतात, अशा हौदामध्ये जर ते पाणी साठवलं तर त्याच्यातून एक पाण्याची गरज या ठिकाणी पूर्ण होणार आहे. आणि आता पाहतो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष आहे. भविष्य काळामध्ये पाण्याअभावी जगामध्ये युद्ध होणार आहे. तरी माझी सर्व अक्षर मानवमधील सर्व सदस्यांना आणि सर्व महाराष्ट्रातील जनतेला विनंती आहे की पाण्याची बचत करणं हीच खऱ्या अर्थाने काळाची गरज आहे. पावसाळ्यामध्ये पडणारं पाणी मुरवणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये CCT असेल, जिप्सी CT असेल, समतलीकरण चार असेल, याच्या माध्यमातून लोकसहभागातून आपण मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची चळवळ निर्माण करावी ही तमाम जनतेला माझी विनंती आहे. आणि अक्षर मानवमधील सर्व सदस्यांना विनंती की राजू खान हे आपल्या संघटनेचे प्रमुख आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली पाणी विभागाने 35च्या 35 जिल्ह्यामध्ये हे काम अत्यंत जोरात लोकसहभागातून करावं असं आवाहन आणि सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.